या ठिकाणी आलेल्या सर्व आप्त इष्टमित्र बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी शेवटच्या श्रद्धांजली आणि पुष्पांजलीला सर्वांनी हजर राहायचं आहे. आज या दिनेश आत्माराम बेलोशे, हरिभक्ती परायण दिनेश आत्माराम बेलोशे यांचं देहावसान अचानक दुर्दैवी अंत, हा दुर्दैवी अंत खऱ्या अर्थाने सगळ्या समाजाला, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या अगदी परिवाराला अतिशय दुःख झालेलं आहे. दुःखांतून ही फार मोठी बिकट वाट काढण्यासाठी हे कुटुंब हवालदिल झालेलं आहे. वास्तविक पाहता जे आपल्याला पाहायला मिळालं नको होतं ते या ठिकाणी पाहायला मिळालं, पण ईश्वरापुढे आपली काही सत्ता चालत नाही आणि त्यामुळे यांना नियमाप्रमाणे काही पुण्यदान, काही अन्नदान, काही हरिचिंतन घडावं या दृष्टीनेच हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. शेवटी भगवंताच्या चिंतनाशिवाय कुठलाही उपाय या जगात चालत नाही आणि म्हणून ते चिंतन घडावं, त्यांच्या आत्म्याला चिरायु शांती लाभो ही मनकामना या ठिकाणी त्यांचे बंधू, त्यांचे भाऊ या सर्वांनी ठरवून हरिचिंतन करायचं कार्यकारण भाव निर्माण झाला. बंधूंनो, अशा तरुणांनी ज्यांच्या खांद्यावर कार्याची धुरा व्हायची असते त्यावेळेला जर जाणं झालं तर ते त्या कुटुंबाला अतिशय शोकदायक आहे, क्लेशदायक आहे. पुढील वाटेसाठी त्यांना एक दिशा चुकल्याचा एक अनुभव या ठिकाणी आपल्याला येतो आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या स्मृतीला जागून त्यांच्या कार्याचं तसं फार मोठं आहे, अतिशय मनमिळावू, प्रत्येक गावामध्ये त्याचं असणारं नातं, प्रेम, त्याचबरोबर त्याचा स्वभाव हे समदर्शनी असल्यामुळे त्यांनी या जगामध्ये एक गोडवा आणि वागण्यातील एक आनंद प्राप्त केला होता. सर्वांना हवा हवासा वाटणारा दिनेश आज आपल्या या लोकांतून गेलेला आहे. त्यांच्या आत्म्याला चिरायु शांती लाभो अशा प्रकारची प्रार्थना ईश्वराकडे करू. त्यांचे असणारे चिरंजीव आणि त्यांच्या कन्या, त्यांचे भाऊ दिलीप आणि संजय यांनाही फार मोठी जीवाला चटका लागून राहिलेला आहे, तरी त्यांच्या आत्म्याला चिरायु शांती लाभो एवढ्या करता या ठिकाणी आता पितृअष्टक होईल आणि सर्वांनी पुष्पांजली, त्यानंतर श्रद्धांजली होईल.
उपस्थित सर्व समाज बांधव, ग्रामस्थ मंडळी, नाक्षेप, सर्व शोकाकुल बेलोशे परिवार, स्वर्गीय दिनेश आत्माराम बेलोशे, दिनेश बेलोशे यांचा जो मृत्यू झाला, माऊली म्हणतात का लल्लाटीचे लिहिले न मोडेगा काही केले, काळे गोरेपण धुतले पिठून येणे. ते आपल्या नशिबात लिहिले ते मात्र कोणाला टाळता येत नाही, चुकवता येत नाही. आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे मोठा म्हणजे आदरणीय हरिभक्तीपरायण आप्पा असतील, आत्माराम बेलोशे, तसेच त्यांचे भाऊ, त्यांच्या बहिणी, त्यांची पत्नी, त्यांच्या कन्या, त्यांची मुलं, अतिशय या परिवारावरती एक फार मोठं दुःख आहे आज. आणि या दुःखातून सावरण्याची भगवंता त्यांना ताकद दे, शक्ती दे, बळ दे, ऐश्वर दे, अशी ईश्वराकडे फक्त विनंती करू. म्हणून आज या परिवाराला बाबा तुम्ही आम्हाला आमच्यासाठी सर्वस्व होतात, तुम्ही आमच्यासाठी सर्वस्व होतात, आमच्या जीवनातील एक तुम्ही सुंदर पर्व होतात. आज सर्व असण्याची जाणीव आहे, फक्त दिनेश बेलोशे आपण आपल्या परिवारामध्ये नसल्याची फार मोठी उणीव आहे. चंदनापरी देह झिजविला, कष्टातून वसंत बहरला, नाही उरली साथ आम्हाला, आठवण तुमची क्षणाक्षणाला. मिटल्या तुमच्या नयन ज्योती, मिटल्या तुमच्या नयन ज्योती, मागे ठेवणे अनंत स्मृती, मागे ठेवणे अनंत स्मृती, मागे ठेवणे अनंत स्मृती. तुमचं अनमोल जीवन, अनमोल जीवन क्षणात सरले, मागे आता परिवारासाठी फक्त उरले अश्रूंची फुले, अश्रूंची फुले. आपल्या आत्म्यास लाभो चिरशांती, हीच आम्हा कुटुंबाची, पत्नीची, मुलांची, भावांची, वडिलांची आणि बेलोशे परिवारांची आणि तमाम समाज बांधवांची आपणाला भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. रे बीजांत ज्यांच्या मज जन्म झाला,
बीजांत ज्याच्या मज जन्म झाला,
संसार सारा मज पिला,
संसार सारा मज पिला,
घेऊन अंकी मज खेळविला,
घेऊन अंकी मज खेळविला.
नमस्कार माझा ताता तुम्हाला,
नमस्कार माझा ताता तुम्हाला.
सोसोनी दुःख मज पोशिले,
सोसोनी दुःख मज पोशिले,
देऊन खाऊ मज वाढविले,
देऊन खाऊ मज वाढविले.
तरुणी हाती मज हिंडविला,
तरुणी हाती मज गेला.
नमस्कार माझा ताता तुम्हाला.
नमस्कार माझा ताता तुम्हाला.
उपासने ते दृढ साधिले.
उपासने ते दृढ साधिले.
तपोबळाने मज जन्म दिले.
तपोबळाने मज जन्म दिले.
स्वहिता बोध मज लागी दिला.
स्वहिता बोध मज लागी दिला.
नमस्कार माझा ताता तुम्हाला.
नमस्कार माझा ताता तुम्हाला.
वर्णो किती तव उपकार ताता.
वर्णो किती तव उपकार ताता.
सुखाचा मजला तू दाता.
अवघ्या सुखाचा मजला तू दाता.
साष्टांग पायी ठेवून निघाला.
साष्टांग पायी ठेवून निघाला.
ताता तुम्हाला.
नमस्कार करीतो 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 ताता तुम्हाला.